नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कॅन्सर या आजाराची सुरुवातीची पाच लक्षणं जी कॅन्सरच्या पहिल्या स्टेजमध्ये दिसतात. मित्रांनो, कॅन्सर हा असा एक आजार आहे जो कोणालाही कधीही होऊ शकतो. एकदा झाला की शरीरात खूप अडचणी निर्माण होतात आणि तो जीवसुद्धा घेऊ शकतो. कॅन्सरवर इलाज शक्य असतो, पण समस्या अशी असते की सुरुवातीला त्याची लक्षणं समजणं खूप कठीण असतं, खूप कठीण जातं. आपल्यालाही कळत नाही की एखाद्या व्यक्तीमध्ये दिसणारी लक्षणं ही कॅन्सरची आहेत की दुसऱ्या कुठल्या आजाराची, आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि तोपर्यंत कॅन्सर शरीरामध्ये पसरलेला असतो आणि त्यावर इलाज करणं खूप कठीण होऊन जातं. म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मित्रपरिवार, नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळू शकेल. मित्रांनो, कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं आपल्याला माहीत असणं आणि ती ओळखता येणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्यात इतकी समज आली पाहिजे की ही लक्षणं कॅन्सरकडे तर इशारा करत नाही ना. चला तर कोणताही उशीर न करता हा माहितीपूर्ण व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया ही पहिली पाच लक्षणं. मित्रांनो, कॅन्सरच्या लक्षणाविषयी मी खूप काळापासून व्हिडिओ बनवायचा विचार करत होते, पण बनवणंच होत नव्हतं. आणि याचं कारण आहे की मला असं वाटायचं की अशा प्रकारचा व्हिडिओ बनवल्याने लोक खूप संभ्रमात पडतील, कारण जी लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे ती लक्षणं फक्त कॅन्सरमुळे होतात असं नाही, इतर अनेक आजारांमध्ये सुद्धा अशी लक्षणं दिसू शकतात. पण इथे सांगणं त्यामुळे अत्यावश्यक आहे की जर तुम्हाला थोडीशी शंका आली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, कोणत्याही संभ्रमात राहू नका. जर तुम्ही थोड्याशा गोष्टींवरती जास्त विचार करायला लागलात आणि ठरवलं की तुम्हाला कॅन्सरच झाला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुमची मानसिक स्थितीवर सुद्धा खूप नकारात्मक परिणाम होत असतो. म्हणून माझा हा डिस्क्लेमर आहे की हा जो मी व्हिडिओ मी जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते लगेच खूप मनावर घेऊ नका, विचार सुरू करू नका, खूप चिंता करू नका. जर शंका आली असेल तर लगेच तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा, जेणेकरून तुमचे सगळे प्रश्न दूर करतील. जे लक्षणे मी तुम्हाला फक्त सांगणार आहे, फक्त एक चेतावणी म्हणून सांगत आहे, कारण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि वेळेत त्यांना खूप आणि वेळेमध्ये त्यांना ओळखणं, डॉक्टरांशी संपर्क साधणं आणि वेळेमध्ये त्यांना ओळखून डॉक्टरांशी संपर्क साधणं हे अत्यंत आवश्यक असतं. म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच केलेला आहे. तर पहिले लक्षण हे कॅन्सरकडे इशारा करतं ते म्हणजे अनपेक्षित आणि अनियंत्रित वजन कमी होणं, म्हणजे वजन खूप वेगानं आणि कोणत्याही कारणाशिवाय कमी होणं. मित्रांनो, वजन हे तुमच्या शरीरात इतर अनेक कारणामुळे देखील कमी होऊ शकतं आणि या आजारामुळे देखील कमी होऊ शकतं. उदाहरणार्थ क्षयरोग, टीबीमुळे सुद्धा वजन कमी होतं. अनेकदा डायबिटीज असलेल्या पेशंटमध्ये वजन खूप वेगाने कमी होऊ लागतं. अनेकदा तुम्ही खाणं पिणं सोडता किंवा मानसिक तणावाचा शिकार होता, त्यावेळेस सुद्धा तुमचं वजन कमी होत असतं. कामाचा ताण खूप जास्त येतो, त्यामुळे सुद्धा वजन कमी होत असतं. अनेकदा थायरॉइडच्या समस्येमुळे देखील वजन कमी होतं, पण कॅन्सरमुळे देखील वजन कमी होतं. तर तुम्हाला अंदाज कसा येईल की तुमचं जे वजन कमी होतंय ते कोणत्या कारणामुळे होतंय? तर मित्रांनो, कॅन्सरमध्ये जर तुमचं वजन कमी होतंय तर त्याचा एक विशिष्ट पॅटर्न असतो आणि तो म्हणजे तुमचं वजन खूप वेगात कमी होऊ लागतं आणि तुम्हाला कळत नाही की हे वजन का कमी होतंय. तर हे इशारा असू शकतो की तुम्ही एखाद्या व्यक्तीमध्ये कॅन्सरची सुरुवात झालेली आहे. तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला काहीही हरकत नाही. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे क्रॉनिक थकवा, म्हणजेच कायम थकल्यासारखं वाटणं, शरीरात कमजोरी जाणवणं. कॅन्सरमध्ये नेहमी थकल्यासारखं वाटतं. याचं कारण म्हणजे जेव्हा कॅन्सरच्या पेशी शरीरात वाढतात तेव्हा त्यांना खूप जास्त पोषणाची गरज असते. म्हणून जे काही रुग्ण खातो त्यातले सगळे पोषणद्रव्य या कॅन्सरच्या पेशी शोषून घेत असतात आणि शरीरातल्या इतर हेल्दी पेशींना पुरेसे अन्न मिळत नाही. त्यामुळे सगळे अवयव अशक्त होऊ लागतात आणि शरीरामध्ये थकवा आणि कमजोरी जाणवते. अर्थात अशा प्रकारची कमजोरी इतर आजारांमुळे येते. त्यामध्ये डायबिटीज, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता यामुळे रक्ताच्या कमतरतेमुळे सुद्धा अशक्त अशक्तपणा किंवा कमजोरी येत असते. पण फरक इतकाच की कॅन्सरमधली जी कमजोरी असते त्याचं नेमकं कारण समजत नाही. अशी व्यक्ती आपल्या जीवनशैलीत काही बदल करत नाही, झोप कमी नसते, कामाचा ताण कमी नसतो, रक्तही कमी नसतं, सर्व टेस्ट नॉर्मल येतात, तरीही शरीर थकल्यासारखं वाटतं. तर हे एक रेड फ्लॅग समजावा आणि डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. मित्रांनो, तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सतत वेदना, म्हणजे शरीरात कायम वेदना होत असणं. वेदना ही एक अशी गोष्ट आहे की ती तुमची सगळ्यात जवळची मैत्रीण तुम्ही समजायला हवी. मित्रांनो, वेदना आपण अनेकदा वाईट समजतो, पण ती वेदना आपल्याला आजाराचं लक्षण सांगत असते. जर तुमच्या शरीरात वेदना आहे आणि ती कोणत्याही औषधाने जात नाही, पेनकिलर घेतलं तरीही जात नाही किंवा थोडा वेळ जातो, परत बरं वाटतं आणि पुन्हा वेदना सुरू होतात, तर हे कॅन्सरचं सुद्धा लक्षण असू शकतं. कॅन्सरच्या पेशी जेव्हा वाढतात, ट्यूमर निर्माण करतात, तेव्हा ते हळूहळू आजूबाजूच्या आजूबाजूच्या हेल्दी टिश्यूवरती दाब टाकताना नसा दबल्या जातात, त्यामुळे वेदना जाणवतात. कधी कधी कॅन्सरच्या पेशीमधून काही केमिकल सुटतात, ते शरीरात वेदना वाढवतात. मेटोसोसिस झाल्यावरती म्हणजेच कॅन्सरच्या पेशी शरीरात पसरल्यावर त्यामुळे सुद्धा वेदना होत असतात. तर अशा प्रकारच्या वेदना जेव्हा तुम्हाला जाणवू लागल्या तेव्हा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.
कॅन्सरचं चौथं लक्षण दिसू शकतं तर ते तुमच्या त्वचेत त्वचेमधील दोन लक्षणे म्हणजेच जॉन्डिस म्हणजे पिवळसर त्वचा, तीळ किंवा मसाचं वाढणं, त्याची कडा, अनियमित रंग बदलणं, पृष्ठभाग खराब होणं हे स्किन कॅन्सरचं लक्षण असू शकतं. पाचवं लक्षण जे कॅन्सरकडे इशारा करतं ते म्हणजे लघवी व मल सवयीमध्ये बदल, म्हणजेच लघवी करताना त्रास होणे, वारंवार लघवी लागणं, ती पूर्ण न होणे, थोड्याच वेळात पुन्हा लघवी लागणं आणि हे प्रोटेस्ट कॅन्सरकडे सुद्धा इशारा करू शकतं. तर मित्रांनो, कधी कधी लघवीत रक्तस्राव सुद्धा होतो. जर एखाद्याला पोटाचा कॅन्सर असेल तर त्यामुळे टॉयलेटच्या सवयी बदलतात. मलासोबत रक्त येत असेल तर हे सुद्धा कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा डॉक्टरचा सल्ला घेणं योग्य ठरत असतं. तर मित्रांनो, ही होती कॅन्सरची पाच लक्षणं ज्याकडे प्रत्येकाने लक्ष देणं आवश्यक आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की कोणामध्ये ही लक्षणं आहेत म्हणजे त्याला कॅन्सरच आहे. ही फक्त कॅन्सरकडे इशारा करतात, एक चेतावणी देतात की तुम्ही वेळेत डॉक्टरांकडे जावं, चर्चा करावी, गरज असेल तर टेस्ट करून घ्यावं आणि खात्री करावी कॅन्सर सदृश्य काही आहे की नाही. अशा लक्षणांना ओळखून तुम्ही योग्य वेळी डॉक्टरांकडे जाऊन कॅन्सरच्या सुरुवातीच्या टप्प्यावरच ओळख पटवू शकता आणि हाच एकमेव मार्ग असतो जो कॅन्सरपासून मुक्त होण्यास मदत करू शकतो. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांना देखील याचा फायदा मिळेल. मी तुम्हाला पुन्हा भेटेल याच चॅनलवरती एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.